कृष्णारी. अध्याय अठरावा, ओवी क्रमांक अकराशे तीस ते तेराशे बावन्नपर्यंत साधकांनी आजचे पारायण करावे. या ओव्यामध्ये माऊलीने देवाशी कसे एकरूप होता येते म्हणजेच मद्रूपता स्थितीचे वर्णन माऊलीने इथे केले आहे. हे सांगत असताना माऊली म्हणतात, जशी पाण्यावर निर्माण झालेली लाट त्या पाण्यामध्येच कधी एकरूप होते ते कळत नाही. सूर्य नसताना पडलेला अंधार सूर्य उगवल्यानंतर आपोआप नाहीसा होतो ना. आरशामध्ये आपण स्वतःलाच पाहतो. सोने जशी सोन्याचीच निवड करते, दिवा जसा दुसऱ्या दिवाला लावून प्रकाशमय करतो ना, तशी भगवंताच्या स्थितीला प्राप्त झालेल्या स्थितीचं वर्णन मद्रूप स्थिती असे माऊली या ठिकाणी करतात. कापुरापासून परिमळ वेगळा केला जात नाही, कापडापासून तंतू वेगळा केला जात जाऊ शकत नाही, माठापासून माती वेगळी केली जाऊ शकत नाही ना. तसेच मद्रूप झालेल्या दे भक्ताला देवापासून सुद्धा कधीही वेगळे करता येत नाही. आणि ही मद्रूप स्थिती कर्मयोगानेच भक्ताला प्राप्त करून घेता येते हे माऊली इथे आवर्जून सांगतात. श्रीमद भगवद्गीता ही सर्वश्रेष्ठ आहे. सर्व शास्त्राचा आधार ही आपली श्रीमद भगवद्गीता आहे हेही माऊली इथे सांगतात. जगतात अनेक ग्रंथ झाले, अनेक पंथ, अनेक संप्रदाय झाले, होत आहेत, होतीलही, परंतु आपल्या धर्मासारखा सर्वश्रेष्ठ धर्म दुसरा नाही आणि आपल्या धर्मग्रंथासारखा सर्वश्रेष्ठ धर्मग्रंथसुद्धा जगताच्या पाठीवर दुसरा कोणताही नाही. गीता शास्त्र हे सर्वश्रेष्ठच आहे हे माऊली इथे वर्णन करतात. आपण कर्म करत असताना जेही कर्म करतो देवाला शरण जाऊन ते कर्म करावेत आणि जो देवाला शरण जाऊन कर्म करतो ना तो निश्चितच शाश्वत सुखापर्यंत, शाश्वत पदापर्यंत पोहोचू शकतो. कारण त्याच्या कर्मामध्ये अहंकार नसतो, तर त्याचे कर्म हे भगवंताला स्मरून केलेले असतं. अर्जुना, तुला शास्त्र शास्त्रधर्म पाळण्यासाठी, शास्त्रधर्म काय आहे सांगण्यासाठी मला तुलाही उपदेश करावा लागला. अर्जुना, तू तुझा शास्त्रधर्म पाळ. आता तुला बोध झाला असेल, तू काय केलं पाहिजे हे तुला कळालं असेल, म्हणून अर्जुना तुझा तो धर्म पाळ हे कृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात. हे बघ, साळ पेरल्यानंतर कधी ज्वारी येत नाही रे, गूळ कधी स्वतःची गोडी सोडत नाही आहे. तसं कर्म हे आपल्याला करावे लागतात बरं का. प्रत्येकाने आपला जो धर्म आहे तो पाळलाच पाहिजे आणि तुझा धर्म शास्त्रधर्म आहे हे विसरू नकोस. तू तू फक्त करता आहेस रे, पण करून घेणारा मी आहे. सर्व काही माझ्या आज्ञेनेच होते बरं का, भगवंत सांगतात. भगवंताला शरण गेल्याशिवाय आपल्याला शांती कधीही प्राप्त होणार नाही. मग शरण जावं तरी कसं देवाला? मनाने, वाचेने, शरीराने, सर्व इंद्रियांनी भगवंताला शरण जावं, तेव्हा खरं देवाचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. आणि ते देवाचं स्वरूप संतांच्या गुरुच्या रूपाने आपल्यासमोर आहे. त्या संतांच्या देवाच्या संतांच्या गुरुच्या स्वरूपातूनच देवाच्या स्वरूपाची आपल्याला भेट होते. देव आपल्यावर खूप प्रेम करतो, आपणही देवावर तसंच प्रेम करावं. देव लाज सोडून दे आपल्यावर प्रेम करतो, आपणही निर्लज्ज होऊन देवावर प्रेम करावं. आणि करत असलेले कर्म सर्व कृष्णार्पण कर्म समजून कर्म करावेत. जेव्हा प्रत्येक कर्म आपण देवाला अर्पण करून करतो ना, तो एके दिवशी आपणही कृष्णच होतो, किंबहुना त्याच्यापासून वेगळे आपल्याला कोणीही करू शकत नाही. तर यासाठी प्रत्येक कर्म आपण कृष्णार्पण कर्म समजून करावेत. निश्चित माऊली आपलं कल्याणच होईल. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा.